आयुष्यात माणूस मोठा होतो तो त्याच्या पैशामुळे नाही, तर त्याच्या मनातल्या चांगुलपणामुळे. नेहमी असं जगा की तुम्हाला पाहून दुसऱ्यांनाही चांगलं माणूस व्हावंसं वाटेल. दुःख कितीही असली तरी त्यांच्यावर हसू ठेवण्याचं धाडस ठेवा, कारण तेच तुम्हाला अजून मजबूत बनवतं. यश मिळवायचं असेल तर अपयशाच्या अंधारातही आशेचा दिवा पेटवत राहा. सुख दुःख येतात जातात, पण प्रेमाने जोडलेली माणसं आयुष्यभर सोबत राहतात. स्वप्न तीच खरी असतात जी डोळे उघडे असताना पाहिली जातात आणि पूर्ण होण्यासाठी मेहनत घेतली जाते. कधीही एवढं स्वाभिमानी होऊ नका की प्रेम करणारा माणूस गमावून बसाल. जग बदलण्याची ताकद प्रत्येकात असते, फक्त त्यावर विश्वास ठेवण्याची गरज असते. काही वेळा शांत राहणं हीच सर्वात मोठी प्रतिक्रिया असते. ज्याचं मन स्वच्छ असतं त्यांना कुणाचं वाईट करायची गरज भासत नाही. माणूस मोठा होतो तो जो स्वतःपेक्षा दुसऱ्याच्या सुखात आनंद मानतो. सोडून जाणाऱ्या माणसामागे न धावता आपल्यासाठी थांबलेल्या माणसांची किंमत ओळखा. वाईट वेळ सांगून येत नाही, पण चांगली माणसं मात्र वाईट वेळेत ओळखता येतात. मनाने थकलात तरी चालेल, पण माणुसकी मात्र कधीच हरवू देऊ नका. कधी कुणाचं मन मोडू नका, कारण त्या मनात कधी काळी आपल्यासाठी प्रेम असतं. थोडं लांबा, थोडं सहन करा, नशिबाने तुमच्यासाठी काहीतरी चांगलं ठेवलं असेल. तुमच्या हसण्यामागचं दुःख जगाला कधी समजणार नाही, पण तुमचं हसू जगाला प्रेरणा देऊ शकते. दुसऱ्यांसाठी फक्त चांगलं करा, कारण तुमचं कर्म कधीच वाया जात नाही. तुम्ही जिंकता तेव्हा नाही, तर पडूनही उठता तेव्हा खरे यशस्वी होता. प्रेम मिळणं नशिबावर असतं, पण प्रेम टिकवणं हे तुमच्या वागणुकीवर असतं. माफ करणं हे कमजोरीचं लक्षण नाही, तर ती तुमची मोठेपणाची ओळख असते. कृतीवर तुमचं आयुष्य ठरतं, परिस्थितीवर नाही. नेहमी असं काहीतरी करा की तुमच्या नावापेक्षा तुमचं काम मोठं वाटावं. सुखाच्या क्षणात उडू नका आणि दुःखाच्या क्षणात मोडू नका. सतत पुढे जाण्याची जिद्द ठेवा, कारण थांबलेलं पाणी सडतं. नातं टिकवायचं असेल तर गरज नसताना देखील एकमेकांची आठवण ठेवली पाहिजे. मनापासून केलेल्या प्रयत्नांची फळं उशिराने का होईना पण नक्की मिळतात. कधी कधी आपण न बोलताही खूप काही सांगतो आणि न वागता खूप काही समजतो. आयुष्य हे एक मोकळं आकाश आहे, त्यात भरारी घेण्याचं स्वप्न विसरू नका. आपण किती जगलो याला अर्थ नाही, पण असं जगलो यालाच खरी किंमत असते.